नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी हा नाईट शर्ट घेतलेला आहे. तुमच्याकडे जर उलनचा कपडा असेल म्हणजे स्वेटर वगैरे तर ते घेतलं तरी पण चालेल, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी हा जुना शर्टच घेतलेला आहे. तुम्ही उलनचं कापड किंवा जुनं स्वेटरचं कापड असेल तर आणखीन चांगलं होईल तुम्हाला आजच्या आयडियासाठी, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथे हा अशा प्रकारचा ट्रॅकसूटचा शर्ट घेतलेला आहे. आणि आतून बघा याला अशी म्हणजे गादी टाईप आहे ज्याच्यामध्ये ऊब छान येईल आणि वरच्या साईडने असं प्लेनमध्ये आहे आणि हा थोडासा स्ट्रेचेबल आहे. ठीक आहे, स्वेटरचा कपडा कसा थोडासा आपला स्ट्रेचेबल असतो अगदी त्या टाईप आहे. तुम्ही स्वेटरचं घ्या किंवा उलनचं कोणतंही कापड घ्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा कपडा शर्ट आहे तो टाकून घेतलेला आहे मी, म्हणजे डबल जसा आहे तसाच ठेवून घेत आहे मी. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, जसं शर्ट आहे तसंच मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे अशा पद्धतीने हात ठेवून घ्यायचा आहे, कारण की आपण हँड ग्लोव्ज बघत आहोत थंडीतले, तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे दोन्ही पण आपले एका शर्टमध्ये होतील. अशा पद्धतीने मी इथे बोटा साईडला पसरवून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपण याची मार्किंग पण करून घेऊ. तर हात जसा ठेवलेला आहे त्यापेक्षा आपल्याला थोडं थोडं अंतर वाढव घ्यायचं आहे, कारण की आपलं ते स्टिचिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे बोटांपेक्षा पण मी इथे थोडंसं अंतर वाढवच घेतलेलं आहे. आणि अशी मार्किंग आपण इथे एका हाताची करून घेतलेली आहे. बघा मी कशा पद्धतीने वाढव मार्किंग केली आणि दुसऱ्या हाताची पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. तर बघा मी इकडच्या साईडचा हात ठेवून घेत आहे अशा पद्धतीने, बांगडी मागे करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची. आणि शक्यतो जास्त मार्किंग करा, कारण की आपली स्टिचिंगमध्ये ना अर्धा इंच जाते, त्यामुळे ते नंतर टाईट होऊ शकतं. कारण की हे मला नंतर कळलं, त्यामुळे तुम्हाला अगोदरच सांगते की थोडीशी मार्जिन जास्त ठेवा. आणि आता आपण याची कटिंग करू. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची, पण त्या अगोदर मी इथे एक टाचणी लावून घेते, म्हणजे आपले दोन भागांची सोबतच कटिंग होणार आहे त्यासाठी.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली याची कटिंग झालेली आहे. इथं माझं हे थोडासा फाटलेला जो शर्ट होता तो पण पार्ट आलेला आहे. आता बघू तो स्टिचिंगमध्ये जातोय की नाही. इथे थोडंसं फाटलेलं आहे. ठीक आहे, आता याची काय करायची, आपल्याला टाचणी काढून घ्यायची आणि ही जी बाहेरची बाजू आहे ही आपल्याला आतील साईडने ठेवून घ्यायची. म्हणजे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही आतील साईडने ठेवून घ्यायची आणि यावरती हा असा म्हणजे 2 इंची जी प्लेन भाग आहे तो समोरासमोर आहे आणि जो गादीवाला पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवलेला आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला याची अशा पद्धतीने स्टिच पण करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने गादीवाला पार्ट आहे तो वरतून काढून घेतलेला आहे, प्लेन भाग समोरासमोर ठेवलेला आहे आणि यावरती पण आपण स्टिचिंग करून घेऊ. त्या अगोदर मी इथे पुन्हा टाचणी लावून घेत आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. तर चला आता शिलाई मशीनवर दाखवते स्टिचिंग कशी करायची ते. आपण यावरती स्टिच पण करून घेतलेले आहे. आता इथे थोडं थोडं पण कटिंग पण करून घेऊ, म्हणजे आपल्या इथे पलटी मारताना हा जो शेप आहे तो व्यवस्थित यावा यासाठी. तर अशा प्रकारे मी इथे सर्वच ठिकाणी छोटे छोटे कट देऊन घेत आहे आणि कट देताना लक्षात ठेवा, जिथे आपण शिलाई केलेली त्यावरती कट न देता साईडलाच कट द्यायचे आहे छोटे छोटे, एवढी काळजी घ्यायची आहे. शिलाईवरती न कट करता साईडच्या पार्टलाच कट करायचं आहे आणि यानंतर आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचं आहे. तर चला मी हा व्यवस्थित राईट साईडला टर्न करून घेते आणि पूर्ण बाहेर काढल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो sox आहे तो राईट साईडला टर्न करून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी दुसरा पण शिवून घेतलेला आहे ना, एका हातामध्ये तुम्हाला घालून पण दाखवलेला आहे. आता थोडंसं फिटिंगला जरा जास्त झालं आहे, तुम्ही थोडंसं लुजिंगसाठी जास्त कापड ठेवा म्हणजे व्यवस्थित तुम्हाला हातामध्ये घालता येईल. आणि स्वेटरचं कापड असेल तर अजूनच चांगलं होईल, कारण की ते खूप स्ट्रेचेबल असतं आणि ह्याला स्ट्रेचेबलपणा कमी असल्यामुळे हा थोडासा टाईट वाटतो. पण तुम्ही जर स्वेटरचं कापड घेतलं उलनचं स्ट्रेचेबल तर त्याचा एकदम व्यवस्थित होतो. कारण की मी गेल्या वर्षी जेव्हा माझं चॅनल पण नव्हतं 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस शिवलेले होते स्वेटरचे, ते पण दाखवते मी तुम्हाला, शेवटी त्याचे फोटो ॲड करते. तर ते खूप छान झाले होते. पण तो तुम्ही स्ट्रेचेबल कापडाचे शिवले तर खूप छान होईल. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि बघा, जेव्हा चॅनल नव्हता तेव्हा मी हे स्वेटरच्या कापडापासून शिवलेले होते. आता खूप दिवस झाले त्याला, पण तरी पण बघा अजून जसेच्या तसेच आहे. थोडंसं स्वेटर जुनंच होतं त्याच्यामुळं फाटलेलं पण आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही स्वेटरच्या कापडाचे शिवले तर ते एकदम रेडीमेड स्टाईल वाटते. जे की आपण हे ट्रॅकसूटच्या कापडापासून शिवले तर ते एकदम रेडीमेड स्टाईल नाही वाटत, पण जर तुम्ही स्वेटरच्या कापडचे शिवले तर अगदी रेडीमेड स्टाईल असा त्याचा लुक येतो आणि खूप स्ट्रेचेबल असतं हे कापड, म्हणजे काढायला घालायला पण कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.